उद्धव ठाकरेंनी अगदी हसत हसत शिवसेनेची काँग्रेस करणं पत्करलं. ही तर महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी अत्यंत शरमेची गोष्ट आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकांसाठीच उद्धव ठाकरेंनी ही तडजोड केली आहे का, असं तुम्हाला वाटत असेल तर अजिबात नाही. शिवसेनेची काँग्रेस होण्याची सुरुवात खूप पूर्वी झाली आहे. जातीवाद, वंशवाद, भ्रष्टाचाराच्या पायावर उभी असलेली काँग्रेस उद्धव ठाकरेंना सर्वात आधी जवळची वाटली, जेव्हा त्यांच्या मनात मुख्यमंत्री पदाची लालसा निर्माण झाली. ते वर्ष होतं 2019. देशविघातक कारवायांना समर्थन देणाऱ्या काँग्रेसचा आणि काँग्रेसचंच अपत्य असलेल्या शरद पवारांचा हात धरला तर आपणही मुख्यमंत्री होऊ शकतो, ही लोभी वृत्तीच उद्धव ठाकरेंसाठी घातक ठरली. 2019च्या विधानसभा निवडणुकीतच ठाकरेंची लालसा वाढली आणि हिंदुत्व, मराठी माणसांसाठी महाराष्ट्रात एकत्र आलेल्या भाजपची 25 वर्षांची मैत्री त्यांनी तोडली. शिवसेनेचं हे काँग्रेसीकरण महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी बघतोय.